मित्रांनो, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम मालिका ही प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. यामध्येच लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या प्रेक्षकांसाठी मोठी बातमी समोर आलेली आहे. पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. तर मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेत आता आपल्यांना एक वेगळे ट्रॅक पाहायला मिळणार आहे. यामध्ये आपल्यांना मालिकेत पात्र हे आता बदलताना दिसणार आहेत. म्हणजेच आता मालिकेत आपल्यांना काव्य आणि पार्थ यांच्या पात्रांमध्ये प्रेमासंदर्भातले भाग दाखवण्यात येणार आहेत, तर जीवा आणि नंदिनी यांचे अन्यायाविरुद्ध लढा दाखवण्याचे पात्र दाखवण्यात येणार आहेत व हेच बदल मालिकेत आपल्यांना पाहायला मिळणार आहे. म्हणजेच यापुढे आपल्यांना मालिकेत दोन प्रकारचे कथानक पाहायला मिळतील. यामध्ये काव्य आणि पार्थ यांच्यामध्ये प्रेमादरम्यानचे भाग आपल्यांना मालिकेत पाहायला मिळतील, तर नंदिनी आणि जीवा यांचे अन्यायाविरुद्ध लढा देतानाचे भाग आपल्यांना पाहायला मिळतील व हे बदल आपल्यांना लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेत पाहायला मिळेल. तर मित्रांनो, तुम्हाला मालिकेत आलेले हे नवीन ट्विस्ट पाहायला आवडतील का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.